नमस्ते मित्रांनो, तुमच्यावर किती कर्ज आहे, हे जे कर्ज आहे ते आपण पूर्णपणे संपवणार आहोत. आणि कोणाचं कर्ज संपवणार आहे आपण, कोणाला कर्जासाठी मदत करणार आहे आपण, तर जे लोकं आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करणार आहेत तेवढ्या सगळ्या लोकांचं हळूहळू कर्ज हे जे आहे ते आपण संपवणार आहोत. मी पुन्हा रिपीट करतो की जे लोकं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार आहेत त्या लोकांचं जेवढं काही कर्ज आहे तर ते आपण संपवणार आहोत. आता या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक ठेवलेली आहे. त्या लिंकमध्ये मी सांगितलं आहे पूर्ण की नक्की तुमचं loan कसं संपणार आहे, काय असणार आहे. ओके, तर तो व्हिडिओ नक्की पहा आणि तो व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कमेंट करायचं आहे तुमचं loan किती आहे आणि प्लस तुम्हाला तिथे थंब किंवा डन म्हणायचं आहे, म्हणजे माझ्या लक्षात येणार की तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे, त्याचबरोबर तुमचं loan एवढं आहे आणि तुम्ही डन केलं म्हणजे सबस्क्राईब केलेलं आहे. आणि ज्या लोकांचं loan आहे त्यांनासुद्धा तो व्हिडिओ शेअर करा, कारण की आपला प्रयत्न आहे की लोकांचं loan आपण फेडणार आहोत आणि कर्जमुक्त आपण म्हणतो. ओके, पण जे आपले सबस्क्रायबर आहेत, मग ते मिडल क्लास असतील, कोणी गरीब असेल, जे काही असेल, तर त्यांच्या लोनसाठी आपण मदत करणार आहे. ओके, त्यासाठी तो व्हिडिओ पूर्ण बघा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला वाटतं की तुमचं loan पूर्ण संपवायचं आहे, कर्जमुक्त व्हायचं असेल तर तो व्हिडिओ बघा, तिथे कमेंट करा किती कर्ज आहे आणि प्लस डन, म्हणजे मला कळेल की तुम्ही सबस्क्राईब केलं आहे. आणि किती लोकं सबस्क्राईब करतील त्या त्याप्रमाणे आपण काय करणार आहे, एकेकाची निवड करून त्यांचं त्यांचं जे काही loan आहे त्यांना परस्पर भेटून त्यांचे डॉक्युमेंट चेक करून सगळं व्यवस्थित त्या पद्धतीने आपण त्यांचं loan पूर्ण करणार आहोत. ओके, तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही loan आहे ते आपण संपवायला पटापट मदत करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय महाराष्ट्र.